मित्रांनो, पाहू शकता सैराट आलंय मैदानात. भुंगा आणि सैरा पैऱ्यामध्ये आहे आणि विरुद्ध गाडी सांगितलेलीच. सैराट म्हणजे आता बिंजोरला सध्या खूप चर्चेत आहे. जाईल त्या मैदानात गुलाल घेतो आणि त्याचा पल बला बघायला गेलं तर खूप जबरदस्त आहे. कसा सूट करतो समजून नाही, एवढा स्पीड आहे त्याला सैराटला. आणि मालकावरती ते सुद्धा तेवढाच विश्वास आहे सैराटवरती, कारण कुठेही मालकाची मान खाली घालत नाही सैराट. आणि सैराट आणि इथे पाहू शकता
इकडे सुंदर गाडी म्हणजे अतिशय
मिलिंद पाटील यांचा भुंगा. मिलिंद दादा सुद्धा आहेत.
आणि आता आल्या शर्तीमध्ये दारू साहेब धन्यवाद.
दादा मस्त ग.
गाडी पाहिली
पाहू शकता भुंगा,
परशुराम रामचंद्र पाटील ताडाली भिवंडी
भुंगा सुद्धा सज्ज आहे.
ताडालीकरांची भवानी पाहिले, भवानी सोबत पाहिला.
भुंगाचं बोलावं तितकं कमीच आहे. मालकाचं नाव कधीच खाली पडून नाही दिलं. जाईल त्या मैदानात गुलाल घेतोच. हां, बिनजोडप्रमाणे तीन फेऱ्यामध्ये पण त्यांनी खूप नाव केलेलं आहे आणि सांगितल्याप्रमाणे दोन वेळा प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आहे तीन फेऱ्यामध्ये.
आयुष्यभर माझे भोपर आपले
सो आजसुद्धा एक मोठी शर्यत पाहायला भेटणार आहे. सर्जासुद्धा येईल थोड्याच वेळात. सर्जा आल्यानंतर ते सुद्धा दाखवू आपण घोटचा सर्जा. आता पैरा तर समजलेला आहे आपल्याला आणि आपण व्हिडिओसुद्धा टाकलेली आहे. सो मित्रांनो, अर्जुन आलेला आहे आणि सर्जासुद्धा येतोय.
अभिनंदन रोशन मात्रे महेश पाटील ताडाली भिवंडी मानकरी भवानी सोबत श्री गणेश कृपा वलांडे प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील ताडाले आणि केशव महेश पाटील ताडाले भिवंडी मानकरी.
अर्जुन आलाय मैदानात. आता सर्जाची वाट पाहूया. मित्रांनो, पाहू शकता अर्जुनच्या गळ्यामध्ये पळणार आज सर्जा. घोटच्या सर्जासुद्धा आलेला आहे आणि एक बिनजोडची मोठी शर्यत पाहायला भेटणार आपल्याला नक्कीच. प्रेक्षणीय लढत, घोटचा सर्जा अर्जुन वर्सेस भुंगा अँड सैराट. नक्कीच ही शर्यत पाहायला आवडेल आपल्याला. सो चला आता आपण नंदी, चारही नंदी आलेली दाखवली एकत्र. अपडेट तर दिली होती कोणाची शर्यत जमलेली आहे आणि आता बैलसुद्धा दाखवलेत. हा सुद्धा व्हिडिओ नेटवर्क असेल तर नक्कीच आपल्याला लवकर भेटीस येईल.